नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकावरती अनेक प्रकारच्या रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव होत असतो. सध्या बदलत्या वातावरणामुळे रसशोषक कीटकांबरोबर अळ्यांचा देखील उपद्रव वाढला आहे. रसशोषक कीटकांच्या आणि अळ्यांच्या एकात्मिक नियंत्रणासाठी सिजेंटा कंपनीच्या simodis या कीटकनाशकाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सिजेंटाचे simodis हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक आहे. यामध्ये प्रामुख्याने सायसोसायक्लोसेरम हा घटक आढळतो, जो की DC फॉर्म्युलेशनमध्ये म्हणजेच की डिस्पर्सिबल कॉन्सन्ट्रेट या स्वरूपामध्ये सक्रिय असून पाण्यात पूर्णपणे विरघळतो. simodis हे कीटकनाशक संपर्क आणि ट्रान्सलेमिनर अशा दोन्ही क्रियांद्वारे कीटकांवर नियंत्रण ठेवते, ज्यामुळे तुडतुडे आणि थ्रिप्स सारख्या रसशोषक कीटकांवर, अळ्यांवर आणि पतंग कीटकांवर, त्याचसोबत अगदी माइट्सवर देखील प्रभावीपणे दीर्घकाळ नियंत्रण मिळते. simodis हे कीटकनाशक पिकांना उत्कृष्ट सुरक्षा देऊन सूर्यप्रकाश आणि पावसाला प्रतिकारक आहे, ज्यामुळे हे एक लवचिक आणि प्रभावी कीटक नियंत्रणाचे औषध आहे. simodis हे कीटकनाशक तुडतुडे, थ्रिप्स, माईट आणि विविध प्रकारच्या अळ्यांसह विस्तृत श्रेणीतील कीटकांना प्रभावीपणे नियंत्रण देते. हे कीटकनाशक कापूस, वांगी, कोबी, मिरची, टोमॅटो तसेच भाजीपालावर्गीय पिकं, फळवर्गीय पिकं यांसारख्या सर्वच पिकांसाठी वापरता येते. हे एक संपर्कजन्य कीटकनाशक असल्यामुळे कीटकांच्या संपर्कात येताच कीटक मरतात आणि ट्रान्सलेमिनार क्रियेमुळे सिमोडिसची फवारणी केल्यानंतर पानांच्या वरच्या पृष्ठभागावरून खालच्या पृष्ठभागावर जाते, ज्यामुळे पानांच्या खालच्या बाजूला लपलेल्या कीटकांवर देखील नियंत्रण मिळते. तसेच यामुळे कीटकांवर दीर्घकाळ नियंत्रण मिळते. simodis हे कीटकनाशक तुडतुडे, फुलकिडे, बोंडअळी, लाल कोळी, शेंडेअळी, फळ पोखरणारी अळी, डायमंड बॅक मॉथ, पाने खाणारी अळी, पांढरी माशी अशा सर्वच प्रकारच्या अळ्यांवर आणि कीटकांवर नियंत्रण देते. simodis कीटकनाशकाचा वापर 1.2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी, 18 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी आणि 240 मिली प्रति एकर फवारणीसाठी करावा. शेतकरी मित्रांनो, रसशोषक कीटक व अळ्यांच्या नियंत्रणासाठी सिमोडिसचा वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओमध्ये.